नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn English या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शिकणार आहे की डेली रुटीनमध्ये म्हणजे दररोजसाठी आपल्याला कोणते कोणते इंग्रजी sentence कामी पडू शकतो. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रभावंडांना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण व्हिडिओ पाहून इंग्रजी आली पाहिजे. मी 6 वाजता उठतो हे जर आता तुम्हाला इंग्रजीमध्ये म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता I wake up at 6 o'clock. त्यानंतर तुम्ही म्हणू शकता, जसं बघा आता 6 वाजता उठल्यानंतर तुम्ही म्हणू शकता की मी बेडवरून उठतो, तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता I get up from the bed. नंतर आता उठलो आपण, ब्लँकेट वगैरे घडी करून ठेवायचे आहे, म्हणजे मी माझं ब्लँकेट घडी करतो हे जर म्हणायचं असेल तर I fold my blanket. मग आता उठल्यानंतर तुम्हाला बाथरूममध्ये जायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता I go to the bathroom. आता बाथरूममधून आल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही दात घासणार, तर तेव्हा म्हणू शकता I brush my teeth, म्हणजे मी दात घासतो. चेहरा धुवाच्या वेळी आहे म्हणजे मी चेहरा धुतो हेच जर म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता I wash my face. नंतर आंघोळ करायची आहे, मी आंघोळ करतो हे जर तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता I take a bath. आंघोळ करताना आता शॅम्पू वापरत असाल, साबण वापरत असाल तर मी साबण वापरतो आणि शॅम्पू वापरतो हे जर म्हणायचं असेल तर I use soap and shampoo. नंतर आता केल्यानंतर तुम्ही तुमचं अंग पुसणार तर तेव्हा तुम्ही काय म्हणू शकता काय wipe my body with a towel, म्हणजे मी टॉवेलने अंग पुसतो. त्यानंतर आता कपडे घालायचे आहे ते पण चांगले स्वच्छ कपडे घालतो, मी स्वच्छ कपडे घालतो हे जर म्हणायचं असेल तुम्हाला तर तुम्ही म्हणू शकता I wear clean cloth, म्हणजे मी स्वच्छ कपडे घालतो. त्याच्यानंतर आता कपडे वगैरे घातले तर हे आपलं सकाळचं म्हणजे बेडवरून उठल्यानंतरची प्रक्रिया झाली. आता आपल्याला तयारी करायची आहे, म्हणजे शाळेमध्ये जायची आहे किंवा ऑफिसमध्ये जायचं असेल किंवा कुठे जायचं असेल तयारी तर करणार. मग आता आंघोळ करून आल्यानंतर तुम्ही तुमचे केस विंचरणार, तेव्हा तुम्ही म्हणू शकता का मी माझे केस विंचरतो हेच तुम्ही इंग्लिशमध्ये म्हणू शकता का I comb my hair. मग मी केसाला तेल लावतो हे म्हणायचं असेल तर I apply oil to my hair. आता शाळेचा तुम्ही जेव्हा युनिफॉर्म घालणार म्हणजे मी शालेय गणवेश घालतो हे म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता I put on my school uniform. Me boot polish करतो तर तुम्ही म्हणू शकता I polish my boot किंवा शूज पण म्हणू शकता, बूट म्हणलं तरी चालतं. मी माझी पिशवी भरतो म्हणजे तुमची स्कूल बॅग जी आहे ना त्याला मराठीमध्ये पिशवी म्हणते किंवा स्कूल बॅग पण म्हणते, असं काय नाही, दप्तर पण म्हणते. तर तुम्ही म्हणू शकता I pack my school bag. नंतर आता गृहपाठ करता तुम्ही, मी माझा गृहपाठ घेतो असं म्हणायचं आहे इंग्रजीमध्ये, तर तुम्ही म्हणू शकता I take my homework. मी माझं घड्याळ घालतो, म्हणजे तुम्ही वॉच लावता ना, तर तुम्ही म्हणू शकता I wear my watch. मी आरशात बघतो हे म्हणायचं असेल तर I look in the mirror. Me bag वगैरे सर्व तयारी केली, आता तुम्हाला जायचं आहे, म्हणजे तुम्ही जायसाठी तयार झाले आहे, तर तुम्ही म्हणू शकता I am ready to go. शाळेत बसनं जात असाल आणि बसची वाट पाहत असाल तर तुम्ही म्हणू शकता I wait for the school bus. आता हे तर शाळेपर्यंत झालं. आता तुम्हाला जर खाण्यासाठी काही इंग्रजीचे वाक्य बोलायचे आहे, जसं तुम्ही नाश्ता करता, मी माझा नाश्ता करतो, तर हेच तुम्हाला इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं? I eat my breakfast. नंतर मी दूध पितो तर I drink milk. मी फळ खातो, I eat fruit. मी 1 वाजता जेवण करतो, असं जर तुम्हाला इंग्रजीमध्ये म्हणायचं आहे तर तुम्ही म्हणू शकता I take lunch at 1 o'clock. आणि जर तुम्ही कुटुंबासोबत जेवण करता, म्हणजे मी कुटुंबासोबत खातो किंवा जेवण करतो, आता हेच तुम्हाला इंग्रजीमध्ये म्हणायचं आहे तर तुम्ही म्हणू शकता I eat with my family. मला भात आणि वरण आवडते, किंवा तुम्हाला जे काही आवडत असेल त्याच्या जागी त्याचं नाव टाकून द्यायचं. तर हेच तुम्ही इंग्रजीमध्ये म्हणायचं असेल तर to eat rice and dal. मी भाजी खातो हे जर तुम्हाला म्हणायचं असेल तर I eat vegetable. जेवणानंतर मी पाणी पितो, तर तुम्ही म्हणू शकता I drink water after food. Me junk food खात नाही, म्हणजे जे फास्ट फूड वगैरे आहे ते खात नाही तुम्ही, तर तुम्ही म्हणू शकता I don't eat junk food किंवा फास्ट फूड पण म्हणू शकता. मी खाण्यापूर्वी हात धुतो, हेच जर तुम्हाला इंग्रजीमध्ये म्हणायचं आहे तर तुम्ही म्हणू शकता I wash my hand before eating, म्हणजे मी खायच्या पहिले हात धुतो. नंतर आता शाळेची दिनचर्या जर तुम्हाला सांगायची आहे, म्हणजे शाळेचं रुटीन सांगायचं आहे, जसं मी शाळेत जातो, तर हेच इंग्रजीमध्ये काय म्हणणार? I go to school. मी प्रार्थना सभेला उपस्थित राहतो, म्हणजे जे तुमच्या शाळेमध्ये असेंब्ली होत असेल ना त्याला तुम्ही उपस्थित राहता, तर तुम्ही म्हणू शकता I attend assembly. मी वर्गात बसतो, I sit in the classroom. मी शिक्षकाचे ऐकतो, I listen to the teacher. मी पुस्तकं वाचतो, I read book. मी वहीत लिहितो, I write in my notebook. मी प्रश्न विचारतो, I ask question. मी उत्तर देतो, I answer the question. मी वर्गातील काम करतो, I do my class work, म्हणजे मी वर्गातील काम करतो. मी माझ्या मित्रांना मदत करतो. I help my friend. हे झालं तुमच्या म्हणजे शाळेतले sentence झाले. आता तुम्हाला जर अभ्यासाबद्दल जर बोलायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता, म्हणजे समजा तुम्हाला म्हणायचं आहे का मी माझा गृहपाठ करतो, तर तुम्ही म्हणू शकता I do my homework. मी इंग्रजी वाचतो हे म्हणायचं असेल तर I read English. मी गणित व्याकरण शिकतो हे म्हणायचं असेल तर I learn grammar. मी कविता पाठ करतो हे म्हणायचं आहे इंग्रजीमध्ये तर तुम्ही म्हणू शकता I memorize poem. कोणी कोणी पोयम पण म्हणते, पोम पण म्हणते, पण इंडियन भाषेत पोयम म्हणते, तर तुम्ही पोयमच लक्षात ठेवा, I memorize poem. आता तुम्हाला म्हणायचं आहे का मी जो तुम्हाला म्हणजे धडा शिकवला आहे, लेसन, म्हणजे मी धडे वाचतो बा, म्हणजे लेसन शिकवलेला पाठ वाचतो, हेच इंग्रजीत म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता रिवाईज माय लेसन. मी शांत बसून अभ्यास करतो हे जर तुम्हाला म्हणायचं आहे तर तुम्ही म्हणू शकता I sit quietly and study. म्हणजे मी आई वडिलांना शंका विचारतो, शंका म्हणजे प्रश्न होते किंवा डाऊट पण म्हणू शकता. तर तुम्ही म्हणू शकता I ask doubt to my parents. मी शब्दकोश वापरतो, शब्दकोश म्हणजे डिक्शनरी, तर तुम्ही म्हणू शकता I use a dictionary. मी पुस्तक जागेवर ठेवतो, I keep my book in place. अशा प्रकारे तुम्ही अभ्यासाविषयी बोलू शकता. आता जर घरी बोलायचं असेल, म्हणजे आई बरं, बाबा बरं, घरच्या बरं बोलायचं असेल तर त्यासाठी तुम्ही sentence वापरू शकता. जसं मी आईला मदत करतो हे जर तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे तर तुम्ही म्हणू शकता I help my mother. मी माझी खोली साफ करतो म्हणजे स्वच्छ करतो, तर तुम्ही काय म्हणू शकता I clean my room. मी झाडांना पाणी देतो, I water the plants. मी माझ्या पाळीव प्राण्यांना खाऊ घालतो, तर तुम्ही म्हणू शकता I feed my pet. नंतर मी TV पाहतो हे जर म्हणायचं असेल तर I watch TV. मी मोबाईलवर गेम खेळतो हे जर म्हणायचं असेल तर I play mobiles game. मी चित्र काढतो हे जर म्हणायचं असेल तर I draw picture. मी गाणी ऐकतो हे जर म्हणायचं असेल तर I sing a song. मी संगीतावर नाचतो म्हणजे गाण्यावर नाचतो किंवा, तर तुम्ही म्हणू शकता I dance to music. मी कुटुंबासोबत बोलतो, I talk with my family. असं तुम्ही घरी इंग्रजी बोलू शकता. म्हणजे थोडे थोडे जर तुम्ही असे sentence बोलत राहिले तर तुम्हाला पटकन या इंग्रजी येईल. म्हणजे हे sentence मी जे तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही पाठ करून घ्या, सध्या तरी पाठ करा, कारण नंतर तुम्हाला मग सवय होऊन जाईल तर तुम्हाला ॲटोमॅटिक येणार. तर हे sentence तुम्ही घरी वापरत जा, शाळेमध्ये, घरी, जिथं वेळ भेटेल तिथं, म्हणजे तुम्हाला पटकन या इंग्रजी येईल. जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पाहू संध्याकाळीची जे आपली रुटीन असते, संध्याकाळची दिनचर्या.
त्याच्यावेळी आपण कोणते प्रकारे आपण म्हणजे बोलू शकतो इंग्रजी. जसं मी शाळेतून घरी येतो, हेच तुम्हाला इंग्रजीत बोलायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता I come home from school. मी माझे बूट काढतो, I remove my shoes. मी कपडे बदलवतो, I change my cloth. मी विश्रांती घेतो, I take rest. मी खाऊ खातो, म्हणजे खाऊ खातो म्हणजे त्याला तुम्ही स्नॅक्स म्हणू शकता. तर तुम्ही म्हणू शकता I ate snack. नंतर मी खेळायला जातो, तर म्हणू शकता I go to play. मी माझ्या मित्रांना भेटतो, तर तुम्ही म्हणू शकता I meet my friend. मी मैदानी खेळ खेळतो, तर त्याच्या जागी तुम्ही इंग्रजी sentence वापरू शकता का I play outdoor game. आजकालची मुलं आउटडोअर गेम खेळत नाही, मोबाईलवरच गेम खेळत राहते. तर आउटडोअर गेम पण खेळणं आपल्यासाठी खूप चांगलं असते, त्यांना आपलं शरीर मजबूत होते. तर तुम्ही आउटडोअर गेम खेळत चला जर खेळत नसाल तर. सायकल चालवतो, I ride my cycle. मी पुन्हा घरी येतो, I come back home. सायंकाळी तुम्ही हे sentence वापरू शकता. आता रात्री कोणते कोणते sentence वापरू शकता, म्हणजे रात्रीच्या रुटीनसाठी आहे. जसं मी कुटुंबासोबत रात्रीचं जेवण करतो, हे जर तुम्हाला म्हणायचं आहे तर तुम्ही म्हणू शकता I take dinner with my family. मी माझं ताट धुतो, तर तुम्ही म्हणू शकता I clean my plate. नंतर मी पुन्हा दात घासतो, म्हणजे एक सकाळी उठल्यानंतर दात घासतो किंवा रात्री कोणी झोपताना दात घासते, म्हणजे दोन टाईम दात घासलेच पाहिजे. तर मी पुन्हा दात घासतो याच्यासाठी तुम्ही म्हणू शकता I brush my teeth again. मी चेहरा धुतो, I wash my face. मी रात्रीचे कपडे घालतो, म्हणजे जे नाईटी असते ना त्याला रात्रीचे कपडे म्हणते. तर तुम्ही म्हणू शकता I change into night dress. तर कोणी कोणी काय करते रात्रीस, म्हणजे आपली जे स्कूल बॅग असते ते पहिल्या पिरियडनुसार भरून ठेवते. तुम्हाला समजा असं म्हणायचं आहे का मी माझी शालेय पिशवी सजवतो, म्हणजे शाळेचं दप्तर, तर तुम्ही म्हणू शकता I set my school bag. मी झोपण्यापूर्वी प्रार्थना करतो, I prayer before sleeping. मी पलंगावर झोपतो, याच्यासाठी तुम्ही म्हणू शकता I lie on my bed. मी गोष्टीचं पुस्तक वाचतो, I read a story book. मी 10ला झोपतो, 10ला झोपा, 11ला झोपा, तेव्हा तुम्ही टाईम टाकू शकता. जसं मी 10ला झोपतो तर तुम्ही म्हणू शकता I sleep at 10 o'clock. आता तुमच्या ज्या सवयी असेल किंवा स्वच्छता असेल, सवयी आणि स्वच्छता म्हणजे हॅबिट अँड सेल्फ केअर, याच्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचे sentence वापरू शकता. जसं मी स्वतःला स्वच्छ ठेवतो, तर तुम्ही म्हणू शकता I keep myself clean. मी नखं कापतो, तर तुम्ही म्हणू शकता I trim my nail.
मी केस कापतो, तर तुम्ही म्हणू शकता I cut my hair. Sanitizer वापरतो, तर तुम्ही म्हणू शकता I use sanitizer किंवा I use hand sanitizer. मी दररोज व्यायाम करतो, याच्यासाठी तुम्ही म्हणू शकता I do exercise daily. मी योगासने करतो, तर तुम्ही म्हणू शकता I do yoga. मी चालायला जातो, I go for a walk. मी स्वच्छ पाणी पितो, I drink clean water. मी माझ्या डोळ्यांची काळजी घेतो, तर तुम्ही म्हणू शकता I take care of my eyes. मी बराच वेळ म्हणजे तुम्ही जर समजा मोबाईलपासून दूर राहत असाल आणि याच्यावर sentence बनवायचा आहे, म्हणजे मी बराच वेळ मोबाईलपासून दूर राहतो, तर तुम्ही म्हणू शकता I stay away from mobile for long time. त्याच्यानंतर जर समजा कायचं, त्याच्यानंतर चांगल्या सवयी ज्या आहे त्याच्यासाठी तुम्ही म्हणू शकता. आता आपण पाहू चांगल्या सवयी म्हणजे गुड मॅनर्स. म्हणजे समजा मी धन्यवाद म्हणतो, तर हेच इंग्लिशमध्ये म्हणायचं असेल तर I say thank you. Me sorry म्हणतो, I say sorry. Me please म्हणतो, I say please. मी मोठ्यांचा आदर करतो, I respect my elder. Elder म्हणजे मोठे. मी माझ्या क्लासमेटला मदत करतो, म्हणजे वर्गमित्राला मदत करतो, तर तुम्ही म्हणू शकता I help my classmate. मी ओरडत नाही, तर I don't shout. मी माझ्या वस्तू जागेवर ठेवतो, हे जर म्हणायचं असेल तर I keep my thing in place. मी अन्न वाया घालवत नाही, तर तुम्ही म्हणू शकता I don't waste food. मी पंखा आणि लाईट बंद करतो, I switch off the fan and light. अशा प्रकारे तुम्ही म्हणू शकता. आणि मी नेहमी खरे बोलतो, तर याच्यासाठी तुम्ही म्हणू शकता I always tell the truth. तर अशा प्रकारे तुम्ही चांगल्या सवयीसाठी हे sentence वापरू शकता. तर अशा प्रकारे मी तुम्हाला 100 sentence सांगितलेले आहे. याचा तुम्ही रोज सराव करा, तुम्हाला इंग्रजी खूप सोपी आणि सोपी वाटणार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मित्रांना, आपल्या भावंडांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे. आता ह्या sentence चा तुम्ही सराव करत राहा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.